एखादं शांत पोरग असतं ना, शिक्षकाच्या ते लवकर ध्यानात राहत नाही. आणि एखादं खोडकर पोरग असतं ना, ते शिक्षकाच्या स्वप्नात जाते. किती भक्ती करतो याच्यापेक्षा किती प्रेमाने भक्ती करतो हे फार महत्वाचं आहे. एकदा पेंद्याच्या घरी कढी केली, खाण्याची कढी. कढी केली न अर्ध जेवण झालं न पेंद्याला आठवलं, अरे माझ्या देवाला, माझ्या लालाला, माझ्या कृष्णाला, माझ्या कानाला कढी फार आवडते. देवाला 2-3 गोष्टी फार आवडतात बरं का जेवणातल्या. सगळ्यात जास्त देवाला लोणी फार आवडतं, देवाला तूप फार आवडतं आणि देवाला कढी फार आवडते. जेवता जेवता पेंद्याच्या लक्षात आलं, अरे माझ्या कृष्णाला कढी फार आवडते, कढी देवाला आपल्याला घेऊन जायची. त्या पेंद्याचं जेवण वगैरे झालं, पेंद्याने अशी वाटीमध्ये कढी भरली आणि निघाला. तेवढ्यात त्याच्या आईने त्याला पाहिलं, का रे पेंद्या, अरे तुझं जेवण झालं हे खरं आहे, पण ही वाटी भरून कढी कुणासाठी? काही नाही ग आई, माझ्या देवाला, माझ्या कृष्णाला कढी फार आवडते, त्याला घेऊन चाललो. हातावर असं थापट मारली, ठेव खाली, गवळ्याच्या पोराला, त्या कृष्णाला, कानाला कढी घेऊन जायची नाही, त्याला कढी मी नेऊ देणार नाही. अगं आई, त्याला फार कढी आवडते, काहीतरी तर दे, थोडीफार तर दे. अजिबात मिळणार नाही. पेंद्या म्हटलं, अशी तू कढी देत नाही ना, उपाय करतो. बारकाली पोरं जरा खोडकर असतात बरं का. इथे कोण शिक्षक आहे का बघा, त्यांना विचारा. एखादं शांत पोरग असतं ना, शिक्षकाच्या ते लवकर ध्यानात राहत नाही, आणि एखादं खोडकर पोरग असतं ना, ते शिक्षकाच्या स्वप्नात जाते. <laughs> तर पेंद्या जरा खोडकर होता, तो म्हटला अशी कढी देत नाही ना तू. पेंद्या परत जेवायला बसला. पेंद्या, अरे तुझं जेवण झालं होतं ना पोटभर, घशापर्यंत कढी पिलाय तू, तरी सुद्धा तुला जेवण करायचंय. हो आई, मला पुन्हा जेवायला बसायचंय. काय खायचंय आता? बाकीचं काही नको, फक्त कढी दे. ऐका बरं का, त्या पेंद्याने अशी कढी घेतली आणि तोंडामध्ये भरली. आता नेता येत नाही ना, कशाचं पात्र करावं, तोंडाचं पात्र केलं, अशी कढी फुगवली तोंडामध्ये, बाहेर पडला, घराच्या बाहेर गेला. नंदबाबाच्या राजवाड्यामध्ये गेला, पाहिला तर कुठेच भगवान श्रीकृष्ण परमात्मा दिसत नाही, माझा लाला दिसत नाही, माझा मित्र दिसत नाही, मित्र दिसत नाही. अनेक घरं पाहिली, धुंडाळली, काही देव भेटे ना. मित्रांना मित्रांच्या जागा माहीत असतात बरं का. तो म्हटला इथं कुठंच नाही ना, तो कदंबाच्या झाडावर नक्की असला पाहिजे. पेंद्या पळत तिकडे गेला आणि कदमाच्या झाडावर वर पाहिलं तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा झाडावर वेणू वाजवत होता. आता कसं सांगायचं, एक कृष्ण खाली ये असं बोलता येईना ना, का तोंडामध्ये काय कडी आहे, खाली ये म्हणता येत नाही. त्याने खुणवायला सुरुवात केली, हम्म हम्म.
कृष्ण म्हटला, अरे पेंद्या कालपर्यंत चांगला होता, काय झालं याला अचानक? देवाच्या लक्षात आलं. बऱ्याच वेळेला जर आपलं बोलणं बंद झालं ना, देव आपल्या बाजूने बोलायला सुरुवात करतो. पण आपली भक्ती तशी असली पाहिजे. देवाच्या लक्षात आलं याला मला काहीतरी द्यायचंय. भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या कदंबाच्या झाडावरून खाली आला. खाली आल्याबरोबर त्या पेंद्याने त्या भगवान परमात्म्याला घेतलं ना, असं खाली पाडलं ना, उरावर बसला, छातीवर बसला, तोंडामध्ये हात घातला, दोन्ही हाताने असं तोंड असं हे केलं आणि आपल्या तोंडातली कडी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या तोंडामध्ये ओतली. ऐकायला जरी बिभत्स वाटत असेल तर भगवान परमात्म्याने ती कडी पिला महाराज. आणि त्यात सुद्धा पेंद्याचे असे तोंड भरलेलं होतं, या साईडने एक ओघळ, या साईडने ओघळ. भगवान परमात्मा उठला. एखाद्या वासराची एखाद्या गायीशी जर भेट झाली नाही, सकाळी गाई वनामध्ये चरण्याकरता गेली, संध्याकाळची वेळ झाली, गाई आल्यानंतर ती गाई जशी वासराला चाटते त्याप्रमाणे माझ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने माझ्या पेंद्याचे गाल चाटायला सुरुवात केली.